तुम्हाला काय वाटतंय?
आताच्या सध्याच्या काळात म्हणलं म्हणजे भाजप सरकार असं आहे की म्हणते की मी आजच्या दिन आहे, आजच्या दिन, आजच्या दिन नाही ना काय नाही.
हा, हा, हा,
शेतकऱ्याचं बघा कांद्याचा भाव नाही, ऊसाचं बिल 4-4, 6-6 महिने ऊसाचे बिल देत नाहीत.
हा, हा,
म्हणजे आता आजच्या सरकार कसं काय?
हा.
आणि नंतर दुधाला भाव नाही, दुधाला बाटली 20 रुपयाला आहे आणि दूध 23 रुपये जातंय.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे आजच्या दिन कसं आलं हे? म्हणून त्यासाठी Congress ची सत्ता जी येणार आहे, प्रणितीताई शिंदे येणार आहेत भरपूर मतानं.
हम्म, हम्म. निवडून येतील असा Congress कार्यकर्ता म्हणून विश्वास आहे.
हा, आता लोक कार्यकर्ता म्हणजे लोकच म्हणतात आता Congress चा निवडून द्यायचं, का तर भाजप सरकार फसवे आहे, त्याच्यामुळं Congress ला निवडून द्यायचं हे गरजेचं काम आहे.
हा, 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 हा. काय चालू आहे सध्या Solapur चं राजकारण?
माझं नाव बाबूराव रामचंद्र पाटील.
हा, हा,
माझं गाव आहे कुरुल. इथं आपल्या लोकसभेची जी जागा आहे Congress, राष्ट्रीय Congress चे प्रणितीताई शिंदे अगदी 100% फिक्स झालेले आहेत.
हा, हा, हा,
आणि आपण त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी म्हणून इथं घाटोळे मंगल कार्यालयामध्ये आलेलो आहे.
हा. बरोबर.
आता या ठिकाणी आम्ही पहिल्यापासून एकनिष्ठ आहे Congress चे 25-30 वर्षापासून.
हम्म, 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 हम्म,
शिंदे साहेब असो, प्रणितीजी असो, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
हम्म,
आणि आज सुद्धा त्या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत.
हम्म.
ताईंचं कार्य आपल्याला सांगायची गरज नाही, 3 वेळा आमदार झालेले आहेत आणि नेहमीच ते कामामध्ये व्यग्र असतात.
पण ते Solapur चे आमदार म्हणजे शहरातले आमदार, ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या समस्या वेगळ्या आहेत, त्या शहरातल्या वेगळ्या आहेत त्या.
अहो, राम सातपुते सारखा दुसऱ्या मतदारसंघातला इकडे टाकतात, मग ही शेवटी Solapur ची आहे ना, त्यामुळे ते घरचीच आहे, बरोबर आहे ना.
हा, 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 हा.
आणि शिंदे साहेब तर अगदी केंद्रीय गृहमंत्री होते, त्यामुळे प्रश्न नाही.
हम्म,
सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, सोनिया गांधी असो, इंदिरा गांधी असो, पहिल्यापासून एकनिष्ठ आहेत.
हम्म, हम्म,
त्यामुळे त्यांच्या दबदब्यामुळे त्यांना तिकीट मिळणार आणि 100% निवडून येणार.
हम्म, हम्म, हम्म,
कशासाठी म्हणतोय, अहो अजून त्यांचा उमेदवार ठरला नाही, ठरला नाही ना, कोण उभा राहायलाच तयार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ही परिस्थिती भाजपची झालेली आहे.
बर.
त्यामुळे प्रणितीताई नक्की निवडून येणार, त्यांना प्रमोशन होणार.
हम्म, हम्म,
हे अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म. आता गेल्या पंचवार्षिकला भरपूर मतांचा फरक पडला ना. शिंदे साहेब उभे होते त्यावेळेस.
म्हणजे शिंदे साहेबाबद्दल म्हणताय ना, कसा परिस्थिती बदलत राहते, कालचक्र असतं, थोडस मग वंचित मुळे म्हणा,
हो हो हो. बर. हम्म. मग त्यावेळेस एवढा फरक का बरं पडला असेल?
त्यावेळेला आम्ही थोडं विश्वासावर गेलो.
बर.
अगदी ही जे म्हणजे म्हणजे कार्यक्रमाच्या वेळेला एवढं लोकांना विश्वासात घेतलं ना, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हा. म्हणजे तुम्ही एकनिष्ठ असून सुद्धा त्या काळात तुम्ही भूल थापांना बळी पडला असं तुमचं म्हणणं आहे.
हा, नाही बळी पडलो नाही तरी काय का असं ना, बोलो न बोलो, एका पाहुण्या रावळ्याने नाही निमंत्रण दिलं, लहान आहे त्याच्या लक्षात येत नाही, आपण शहाणं व्हावं म्हणून जातो ना, तशापैकी आम्ही यांच्या पाठीशीच आहोत.
बर. हा. हम्म, हम्म.
म्हणजे या वेळेस बदल आहे, खासदार बदलायचा आहे.
हा हा नक्कीच.
काय वाटतंय चालू खासदारांची कामं काय?
खासदार कोण आहेत आम्हाला कधी माहिती नाही, कधी गावी आले नाहीत.
हा, हा,
महाराज आहेत मंदिरामध्ये, फक्त आम्ही रामायण सांगायला ऐकायला तेवढं जात असतो, एवढंच आहे.
हा, हा, हा.
ते वाचून पुस्तक.
काय सांगाल भाजपला सल्ला काय द्याल?
भाजपला सल्ला, जरा जाहिराती कमी करा, काम करायला शिका.
हा, हा,
आपण चुकलोय ना, काम केले परंतु जाहिरातबाजी केली नाही, हे आपली चूक झालेली आहे.
हा, हा.
आता यापुढे ती चूक आम्ही करणार नाही.
काय आपल्या कुरुल मधल्या काय समस्या आहेत?
कुरुल मधल्या समस्या आता ते नेहमीच चाललेलं आहे.
हम्म,
मराठा महासंघात झालेलं आंदोलन होतं, परवा ताई आल्या होत्या, त्याने कार्यक्रम होऊ दिला नाही.
हम्म, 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 हम्म,
आम्ही काय विरोध का केला नाही? गावबंदी असल्यामुळे विरोधात जाऊन उपयोग नाही.
हम्म,
जसं आज ती माणसं आपलीच आहेत आणि आज ना उद्या आपल्याला मतदान कमी करायचं नाही, म्हणून आम्हाला संयमानं वागायची सवय आहे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण मी आता 77 वर्षाचा तरुण म्हातारा आहे म्हटलं तर चालेल, ज्येष्ठ आहे.
हम्म, हम्म. हा, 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 हा. ठीक.
आणखी अच्छा, धन्यवाद.
हा, हा.
आज
काय वाटतं ताईंचं राजकारण चालू आहे?
कामापुरती हजेरी नाही.
त्यांचं जे नेतृत्व जे आहे अख्ख्या जिल्ह्यामध्ये एक नंबर नेतृत्व आहे, म्हणून त्यांनी 3 वेळा निवडून आले.
हा. बर. हम्म,
म्हणून या loksabha विभागामध्ये खासदारकीला बी ती 100% निवडून येते, तुम्हाला 100% गॅरंटी.
हम्म, हम्म, हम्म,
कारण का माहित आहे का, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीला लोकांना काय की आशा दावल्या, नंतर फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ ती सबसिडी मिळेल प्रत्येकाला गॅसची, 600चा गॅस आज त्यांनी किती 1200 वर नेलाय, आणि आता कुठे 100-200 रुपये कमी केले.
हम्म. हा, हा, हा. हम्म, हम्म,
कारण का तर आता इलेक्शन निवडणूक आली आहे, लोकांना हे आस फक्त दाखवतात,
हम्म, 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 हम्म,
हे लोकांना फक्त आस दाखवतात.
हम्म,
इलेक्शन जवळ आले की तेवढ्या पुरती 100-200 रुपयाचा कमी केलाय गॅस तेवढाच.
हम्म, हम्म,
हा असा महागाईचा भडका जो करतात की लोकांनी गरिबांनी कसे जगावं, कसं करावं, म्हणून तर लोक कर्जामध्ये पडतात.
हम्म, हम्म. मग आता अकाउंटला पैसे येतात ना, शेतकरी सन्मान निधी वगैरे येतोय की?
ते काय मग ते किती थोड्या दिवसापुरता करतात ते ना. थोडक्यात तुम्हाला सांगेन नाही आता की गॅस जे आहे 100-200 रुपये कमी केले, आता काही दिवसांनी म्हणतील फ्री मध्ये करू लाईट, काही दिवसांनी असं म्हणते, जसं जसं इलेक्शन येईल तसं म्हणते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बदल राहते, म्हणजे बदल बदल करतात.
पण Congress हा, पण Congress चं असं आहे, Congress चं असं आहे पक्ष की हा गरिबांचा विचार करतो, श्रीमंतांचा बी विचार करतो, म्हणून हा 100% निवडून येईल, हे 100% मला गॅरंटी आहे.
हम्म, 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 हम्म.
जाता जाता एवढं म्हणायचं आहे की खुशबू चाहे तो फूल लगाना पड़ेगा, पेट भर खाना चाहे तो पेड़ लगाना पड़ेगा, लेकिन Solapur जिले का विकास चाहे तो शिंदे मैडम को ही निवड के लाना पड़ेगा.
हा. हम्म, हम्म, हम्म. मधून करताय काय अजेंडा कसा आहे?
तो एक मतदारसंघ असतंय, शहर हा एक मतदारसंघ असतोय, पण ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत आणि त्यांनी आजपर्यंत विधानसभेमध्ये ग्रामीण भागातले प्रश्न, उपेक्षितांचे प्रश्न, मजुरांचे प्रश्न ताकदीने मांडलेले आहेत.
हा. बरोबर. हा. हा.
म्हणजे उजनीचं पाणी असू द्या, नॅशनल हायवेचा विषय असू द्या किंवा अनेक प्रश्न ग्रामीण भागातले त्यांनी मांडलेले आहेत.
हा. हा.
त्यामुळे शहरी आणि ग्रामीण असा कधी विषय येत नाही, कारण ताई ही अभ्यासू लोकप्रतिनिधी आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे शहर आणि ग्रामीण असा तफावत फरक असू शकत नाही.
हम्म.
कारण त्याचा मूळ ढाचा हा ज्या गांधीजी काय म्हणाले, go back, back to village, खेड्याकडे चला, स्वयंपूर्ण खेडे चालली झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तसं ताईंचा हा वडा ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर आणि बेरोजगार स्टँड झाला पाहिजे, सुजलाम सुफलाम भाग झाला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी लागणाऱ्या आरोग्याच्या सुविधा, शैक्षणिक सुविधा, ज्या ज्या फॅसिलिटी ग्रामीण भागात पाहिजे त्या प्रश्न त्यांनी वेळोवेळी विधानसभेत मांडलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ताईच्या बाबतीत तो अपवाद आहे शहर आणि ग्रामीण असं.
हम्म.